कोणाचा फोन आलाय? फोन आलाय बे. हॅलो, हा बोल ना. नाही रे, बसलेले आहे घरी. मी कुठं जाणार आहे तेव्हा. हा का, पिक्चर जायचंय का? चालतंय ना, जाऊ ना. हा मग पिझ्झा बी खायचा बरं का आज. हा हा चालतंय, येते मी थोड्या वेळाने. बसले आहे तशीच बघ, काय आता काम बी नाही काय नाही, आपलं बसत आपलं निवांत. हाय आमची वहिनी करते सगळं घरातलं काम. मला काय काम नसते, वहिनी नाही काय काम करू देत, नको म्हणती काहीच काम.
होय, काम करू देत नाही वय?
चालतंय, लावते तुला नंतर फोन मी. हा भेटू नंतर.
काम करू देत नाही का करायला येत नाही?
अहो पण जरा फोन मिळालेला असतं जरा कॉलेजच्या पोरांचं, तसलं काय मध्ये मध्ये.
पोरांचे? हा, पोरांचे फोन?
पोराला मैत्रिणीचा फोन आलता.
होय.
दादा ह्यासाठी आणून ठेवली काय गेला.
हा, त्याच्यासाठीच की. हे काय असं?
काय लक्ष ठेवायला माझ्यावर.
हा, लक्ष म्हणजे आता काय ठेवीते मी. कुणासोबत जायचं पिझ्झा बर्गर खायला, हॉटेलला फिरायला?
बघल मी कोणाचं जायचं ते, माझ्या मैत्रिणी यायला त्यासोबत जायचंय मला.
होय, पोरासोबत सांगितलं मला.
हो.
आता पोराला फोन एवढं छोट्यात कसं काढता हो, मला कळत नसल्यासारखं. हा, बावळ बिवळ दिसते का तुम्हाला?
आले बाई ह्याची किरकिर चालू.
हा,
काही बाई सुखानं कुठं काय बसू देत नाही निवांत.
हं, तुला सुखानं बसून देऊ काही कामाच्या नावानं फेकी ते सगळं दारात बसती.
मी कशाला घरातले काम करू पण? तू कशाला आहेस?
कशाला करू म्हणजे जायचं आणि भांडी घासायची ती मी नाही करीत.
मी नसते घाशीत बसणार घासणार बस तशीच.
हा, नसते घासत म्हणजे नुसते खाते काय इथं बसून
तेच म्हणलं, उठलं सुटलं काम सांगते मला 17 वेळा, ही कर ती कर ती कर.
सगळ्या गावात धुंडत हिंडती निसतं.
अगं पण तुला काय करायचं वहिनीच्या हाताने बोल की व्यवस्थित, काय तरी 17 वेळा.
तुला काय करायचंय नाही, मी वहिनी आहे तुझी, आरो तुर बोलायचं नाही.
हा वहिनी आहे मग काय डोक्यावर बसून घेऊ तुला?
आई बापाने वळण लावल्यासारखं बोल. हा, ते कपड्या धुणं भांडे धुवायची ती मी नसते धुवीत.
मायच्याने होत नसते धुणं तर बस तशीच.
हा, रोज घालशील फॅन्सी कपडे, मांड्या आवळायच्या पॅन्टी टॉप घालशील, तसले 17 कपडे घालशील आणि मी दोन बसू काय तुझे?
कुठल्या खेडेगावात उचलून आणली काय माहिती लाईक.
हा, खेडेगावातले म्हणजे अगं खेडेगावातल्या चांगल्या असतात त्या, तू बी खेडेगावातच राहिली उग पोरांच्या नादाला लागून.
खेडेगावात नाही राहिले बाय, खेडेगावात नाही राहिलेले, मस्त मुंबई पुणे शहरात राहिलेले मी.
हा, होय ना,
उगा 2 दिवस आहे, राहू दे ना बाई सुखानी.
तेच म्हणलं. हा, आलीच गुणाने राहना मग.
तेच म्हणलं ना, 2 दिवस झाले नाही तर लागली बाय बायची किरकिर.
पहिले हिथंच खपत होतीच, हिथंच खपत होतीच, आता तुला लावलंय तिकडं.
मग काय उड्या मारा लागले का? हा नीट बोल जरा, नीट बोल सांगायला लागले, नीट बोल जरा इज्जतीमध्ये नीट राहा म्हणजे.
हा, तू नीट राहा. ते भांडण धुणं धुवू मी तुला चारदा सांगितलंय.
मी नसते करत ती.
कशी करत नाही मी बघते कशी मॅगी काय खायला जाते ते पोरांसोबत.
जा. मॅगी नाही होतो, पिझ्झा होतो.
होय, पिझ्झा वय, पिझ्झा तेच म्हणलं.
उगाचच खेडेगावचा टपू आणला उगाचच.
हा, आम्हाला आमच्या आई बापांनी ना कुठं असं घराच्या बाहेर पण निघून नाही दिलं, तुला मोकळी सोडली सगळ्या गावात.
नसन जाऊ दिलं कुठं आपलं शिक्षण झालंय तेव्हा कसं जाऊ देत मायबाप.
हम्म, होय ना, आमची परिस्थितीच तशी नव्हती हिंडायची निसती, अख्खं गाव धुंडळायची.
नसन ना कशी परिस्थिती असन, आम्ही गरीब आहेत.
तेच म्हणलं, उठन ते काम कर, नाहीतर तशीच बस तुझ्या भावाला घास म्हणाव भांडी आल्यावर, मी घाशीत नाही.
तेच म्हणलं. मी नसते करत काम मी. हा सांग भावाला घासायला, मला काय सांगायच बाया.
हा, तेच म्हणलं.
नाही तू घासत बस रात्रंदिवस, तुम्ही घासीत बसा, मला काय करायचं तेव्हा.
होय, पोरांसोबत हिंडा येतं का तुला फक्त त्यांच्या गाडीवर बसायला?
मी करून मला काय करायचं बहिणी, तुम्ही मला काय बोलू नका, मी नीट सांगायला उगं इज्जती मी तुम्हाला बोलायला लागले तुम्हाला मी.
हा, तेच म्हणलं, इज्जतीतच सांगते आणि पटकीन लग्न करून टाकायचं, तसली नाटकं करायची नाही ती.
अहो, काय करायचंय तुम्हाला? मी माझ्या भावाच्या घरात आहे, तुझ्या घरात नाही मी.
हा, लग्न करायची पटकन आणि तिकडे जायचं.
तीच मला माझा भाऊ कमवतोय, मरणाचं कमवतोय.
हो, कमवतोय ते माझा नवरा आहे.
तेच म्हणलं.
हा हा, माझच आहे.
माहिती माहिती तुझाच नवरा आहे ग माय. माझा नवरा आहे, माझा नवरा आहे, माझा नवरा आहे. माझा पहिला भाऊ आहे ती, तुझा नवरा असेल.
होय ना, तेच म्हणलं. अशी सोकाळून ठेवली, कधी लक्ष बी दिलं नाही काय नाही त्यांच्या कामाच्या राड्यात, ते कामावर आणि तू इकडे पोरांसोबत हुदुड घालायला.
हा हा ते त्यांना सांग लक्ष ठेवायला. तेच म्हणलं त्यांच्या कामाच्या राडामध्ये. हो ना, हो हो तू तुला तर बघा ठेवलं ना मी इथं.
हम्म, तेच म्हणलं, ठेवलंय मला बघायला.
तेच म्हणलं.
तू किती नखरेची आहेस तेच बघायला ठेवलंय मला.
सांगायला लागले. हो ठेवलं असेल ना.
हा ठेवलंय. मला काही सांगू नको. ती कपडे धुणं धु, ती सॉरी भांडी घास.
धुणं तर बस तिकडं. हो गं बाया बाया, बसणार का नाही तर बस तिकडं.
हा होय, कशी घासत नाही तेच बघते की, तेच बघते की मी पण कशी घासत नाहीस ती.
खेडेगावचा टप्पू म्हणजे सदना चालूच असतं इथं, किरकिर किरकिर किरकिर. जा.
हा त्या घरात नुसती खायला आहे म्हैस कुठली.
काय झालंय? हा, ठीक आहे.
ती बघ वहिनी नुसती भांडा लागली मला, घरातलं काम करत नाही म्हणून.
हळू.
दोन दिवस तुझ्या घरी आले मी तर काय राजलं? हा
हा, तर बस की, ग बस की मग.
काय ती नुसती भांडायला लागली मला. त्या बायकोला दापत नाही जरा सुद्धा नुसतं.
मी दिसलं की लगेच चालू झालं मग.
कुठं मी दिसले की
ए पूजे,
हा
बाहेर ये.
बोला, आलो का तुम्ही?
हा या, बसा.
हा हा बसतो ना. नाही बसून कसं जमायचं आम्हाला?
मग
हम्म.
बघ कशी बोलते आहे का तुझ्या समोर, माझ्या समोर
काय झालं?
तिला
सुद्धा.
खाली बस, उमऱ्यावर नका बसू.
गाडीवर हिंडायचंय, गाडीवर हिंडायचंय तिला गाडीवर.
खाली बस, खाली बस, बघतो मी नंतर.
पोरवांच्या.
हा, कोणाच्या?
पोरांच्या गाडी बघ कशी बोलते मला, आहे का आता?
पोरवांच्या गाडीवर मॅगी खायला कुठं काय अजून ती काय असतंय किती खायला.
माझ्या मैत्रिणीसोबत चालले तुम्ही पिझ्झा खायला आज. मॅगी मॅगीच करायला तीनदा पिझ्झा सांगितलं तरी.
पिझ्झा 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 म्हणून तसला पिझ्झा काय.
मग जाऊ दे की मग, आता नाही काय मग, काठी तिकीट, काठी तिकीट जाईन काय.
होय, बट मी काय म्हणते,
आता तर रडत होती की.
मग रडायच लागली की. का तुला काय वाटतंय का बीबी दिवसभर रात्रंदिवस रडत बसावं म्हणून तुझ्या बायकोचं ऐकून?
अरे
हा
अरे पण मी काय आवाज जा.
ते किती नाटकी आहे ना ते मलाच माहिती फक्त.
मला बोलाय सोडून तिलाच बोलाय सोडून मलाच बोलायला लागलंय मगापासनं.
काय करतो, काय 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 म्हणत होते?
पोराचा फोन. हा येते ना. स्कूटीवर जायचं का कशावर जायचं?
मग काय झालं येते म्हणलं म्हणून. हा
नाही हिला हेलिकॉप्टर यायचंय नाही, हिला कुठल्या पोरांच्या गाडीवर जायची काय माहिती.
बरं तू बी काय करीत जा बरं का, तू बी काय करीत जा, जरा मागचा पुढचा विचार करीत जा, खरं खोटं सगळं बघत जा.
पिझ्झा खायला बर्गर म्हणे, पिझ्झा बर्गर. होय म्हणूनच मी म्हणलं फोन लावा.
पोरा संगत चालली पण नेमकं कोणा संगत चालली, कोणा संगत नाही चालली ते बी बघत जा.
मित्र बी असू शकतो का उगाच काही पण
होय मित्र होय.
हा.
आव रानात गेला काम करायला आजपर्यंत असा चुना लावलाय तुम्हाला, आणि तुम्ही चुना लावून घेतला म्हणून तर तुमचं तोंड पांढरं शिपट पडलंय.
ह्यांना माहित नाही.
आईला काय बोलावं बा
हम्म.
काय बाय एक शब्द सुद्धा ऐकत नाही यार तुझं, काय उपयोग आहे?
ह्याला. हा,
पटाय पाहिजे तुम्हाला एवढे 10-10 हजार रुपये भरता महिन्याला आणि तिला मुंबईला ठेवलंय तिकडं.
बरं जाऊ दे, करून दे तुला, करते कर तिला लफडे करून दे. तुझं काय गेलं?
हा लप
तुझी इज्जत गेली का? का तुझी बहीण गेली?
तुम्ही पण 4-5 बाया घरी घेऊन या, मी कशाला बोलते तुमच्या मध्ये, मला काय करायचंय?
मी काय म्हणतोय, मी काय म्हणतोय, बरं गेली तर गेली पळून.
मग खरंच नाही बोलती कशाला बाई?
थांब थांब थांब, गेली तर गेली, तुझी बहीण गेली का?
माझ्या बहिणीवर असे संस्कारच नाहीत, आमच्या घरचं आमचं खानदान जाणारच नाही.
तुझी बहीण गेली का? दिसतंय, बघितलंय बघितलंय, रोज गाण्या संग नजर पडती कॉलेजला.
हा होय. हम्म.
एकाच कॉलेजलाच ना तुम्ही?
हा होय ना.
एकाच कॉलेजला तुला सांगितलं की त्या दिवशीच मी.
हम्म. सोडवाय येतो तुला तिला तो.
हो सोडवायला घ्यायला पिझ्झा बर्गर जे नाही ते.
काय करू? हम्म. मी हिला सोडवाय जातो आणि ते तिला सोडवाय येतो.
दुसऱ्या बहिणी नाव ठेवून स्वतःच्या बहीण बघा म्हणा काय करायला लागली ती.
बरं बास,
माझ्या बहिणीकडे नको जाऊ, तुझ्या बहिणीकडे जा, तू बघ कशी आहे आधी.
हाय का कशी बोलायली?
बास,
हा
नीट बोला बहीण, तुला सांगायला लागली मी.
अरे बास, हाना मारा खेळू नका.
तू नीट बोल. काय पटत आहे काय जोमान, माझी बहीण जाऊ दे कुणासोबत बी, तुला काय करायचंय? तुम्ही बी जावा तिच्या संग, मला काय
हा ना.
हा बघा
करायचंय?
हा बघा आता आपल्याला ते कसं असतं माहिती का, विचार जिथं विचार संपत ना तिथं सगळं तमाम
काय बोलायली बघ बघ जरा.
हम्म.
बंद होतं.
आमच्यासारख्या अडण्याचे विचार संपतात आणि तुमच्यासारखे शेण्यांचे चालू होते.
हा, मग तेच म्हणलं.
तर काय पद्धत आहे तुमच्या घराने आणि काय?
हा हा, घराने पद्धत तुमच्या, आमच्या घरात हो का अशीच पद्धत आहे.
नीट बोलायला लाव जरा तिला.
तुमच्या घरात जशी ना तशी. मग तुला पटत असलं तर नाही तर निघायचं.
हा, निघायचं.
हम्म.
माझं काही खेटर नडलंय, मी कशाला राहू इथं?
मग कशाला
जावं की मग, कशाला राहायचं बरं?
बघते की मी पण निघेल.
पदरचं
तेच म्हणलं,
लय चांगली वहिनी आणि दुसरी मी.
पदरचं पदरचं खाऊन रक्तच आटवायचं नाही मग.
तेच म्हणलं. हा, मी तीच म्हणलं, मी गेल्यावर बघू की तुमची बहीण नाही.
हा, आणि तुझा मोबाईल बघू दे रे इकडे एकदा. बघून दे
कशाला?
द्या मोबाईल द्या.
मोबाईल दे.
नका, थांब, मी आले जाऊन, मला फोन यायला लागलाय.
कुठं
चालले मी,
लावला,
लागलं याला?
थांब, मला फोन आलाय.
लावला चुना.
लावून दे ग बस, लावून दे, मला माहिती आहे ना.
असंच लावणार आहे. आणि परत डिजिटल लागलं ना अख्ख्या गावात, तवा म्हणणार आहे, अगं पूजा तू म्हणत होती तीच खरं झालं.
बघ कोणाचं आज डिजिटल लागत आहे का टीव्हीला बातमी येते, कळन दिसन.
हा, तेच म्हणलं, किती जाहिराती छापते त्या ना, मी बी तीच बघायला बसले.
आम्हाला आम्हाला विश्वास आहे, आम्हाला माहिती आहे.
हा, तेच होय ना. विश्वास नाही, एके दिवशी विश्वासघात करून तिने थोबाडाला काळ थापलं ना, तर मला परत नाव विचारून ठेवा.
तुमच्यात काय नाही काय नाही आमचे ते बोलत असून पोरांना म्हणजे मित्र मैत्रिणीला आता कॉलेजला जाते म्हणल्यावर, पण तुमच्यावानी नाही.
हा, होय. नाही नाही,
तिसऱ्या गावातला माणूस कॉलेजला सोडा येत दिसन कोणाच्या किती जाहिराती छापात्यात काय.
हो, आम्ही बी तीच बघायला बसलोय. तुमच्या किती छापत्यात, आमच्या किती छापत्यात.
हा, बरं उठा आता, उठ. कामधंदा केला, खायला केलंय काय?
का करायला लावा ना तिला.
कापूस याचायचा पडलाय, तिला करायला लावा.
तिला न्या, तुमच्या बहिणीला न्या की रानात कापूस याचायला.
तू काय काय इथं काय? नाही नाही, तू काय करते इथं?
लय दिवसाचा विसावा झालाय जरा तिचा, तिला घेऊन जावा.
हं? मी काय म्हणतो, अरे तिला न्यायचंच नाही, तुला यायचंय का?
मी नाही येत. मला तिला म्हणावं भांडे घास.
हा मग उठ उठ, भर पिशवी. कुठे आहे तुझी पिशवी?
माझी पिशवी वय.
पिशवी कुठे आहे? हा,
हा, द्या भरून तेवढाच आराम, माझी मी जाईन. द्या भरून तेवढी पिशवी माझी.
हो ग, वाटतंय जाऊन द्या जाऊन द्या जाऊन द्या, नाही तर हाकूनच देईन तुला मी.
दम असला तर उठत जावा व उगा हातभर उठायचं परत ईदभर खाली बसायचं, ते नाटक मला दाखवतच जाऊ नका तुम्ही.
आता तुला काय सांगू मी, उठा उठीच्या गोष्टी मला नका सांगू.
हा, तेच म्हणलं.
गेली का ती? जरा नीट बोलत जा, माणसा कोण देखत तरी. हातभर उठायचं आणि हातभर बसायचं.
आ, तुमच्या डोक्यात नाही एकच भुसा भरलेला असतो.
जसं तुमच्या डोक्यात आहे ना तसं आमच्या डोक्यात.
हा, तेच म्हणलं, एकच असतं तुमच्या डोक्यात.
हम्म. बरं उठ उठ, पण घरात उठ. करून खराय खायला कर.
पळ घरात आणि काय. मी खरंच चालले माझ्या माहेराला. नाही बॅग घेऊन गेले ना आज तर मला परत बोला.
हम्म. हा जा, बघ ना.
त्या चप्पल तोंडीला पटकन इथून लावा माझ्या तोंडासमोर.
चप्पल तोंडी नीट बोल, चप्पल तोंडी तू.
मा हाणू नका बरं का आता. तुम्ही मला हाणलं आता तर मी बॅगच घेऊन जात असते माझ्या गावाला.
जा.